आज आपल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यामध्ये वारीमध्ये एक आगळ्या वेगळ्या पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. सर, आपली पहिल्यांदाच ही वारी आहे, पहिल्यांदा आपण या वारीमध्ये आलात, कसं वाटलं तुम्हाला या वारीमध्ये आल्यानंतर?
नाही, सध्या वारकरी संप्रदायामुळं तरी सध्या लोक जरासे ठिकाण्यावर आहेत, नाहीतर त्या मोबाईलमध्ये आपण असं स्क्रोल केलं, आज एवढ्याचा बेत आहे, दुपारी तेवढ्याचा बेत आहे, एवढे कापलेत तेवढे कापायचे राहिलेत. येणाऱ्या काळात आपल्याला डिजिटल बोर्डवर बोकड्या दाखवावं लागेल की याला बोकड्या म्हणतात. तर ती वेळ येऊ द्यायची नसेल तर सध्या युवकांनी जरा वारीकडे वळणं काळाची गरज आहे.
आता आपण पहिल्यांदाच वारीत आलात, पांडुरंगाकडे आपलं काय मागणं आहे?
पांडुरंगाकडे एवढंच मागणं आहे की बाबा आपल्या हातातून जे गोरगरिबाचे लेकरं शिकायला येतात त्यांचं जे स्वप्न वर्दीचं आहे ते लवकरात लवकर त्यांना पूर्ण हो आणि वर्दीत गेल्यावर फक्त त्यांना गरिबाचा कार्यक्रम न ठोको.